ह्या पातोळ्या बघा किती सुंदर दिसत आहेत. पारंपरिक रेसिपी आहे, पण थोड्या वेगळ्या पद्धतीने जर आपण केली ना तर ह्या पातोळ्या दिसायला सुंदर दिसतातच आहेत, पण चवीलाही खूप भारी लागतात हो. तर एकदा नक्की या पद्धतीने करून बघा, सर्वांनाच आवडतील. कारण आपण थोडंसं वेगळेपणा केलं की सर्व आवडीने खातात. तर नक्की या पद्धतीने ही हळदीच्या पानातल्या पातोळ्या करून पहा, एकदम भारी लागतात. सिंपल पद्धतीने मी तुम्हाला कसे बनवायचे ते सांगणार आहे आणि झटपट होता, जास्त वेळही लागत नाही, कोणालाही सहज जमतील. तर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा. तर त्यासाठी बघा इथे मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये इथे एक छोटा चमचा तूप वितळलं की यामध्ये ना आपल्याला काही हलकं फुलकं जे घरामध्ये आपलं साहित्य आहे तेच घालायचे. तर इथे मी 1 चमचा ना खसखस घालते. तर तूप तापल्यानंतर 1 चमचा खसखस घालते. तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण पातोळ्यांमध्ये ना खूप छान लागतात ही खसखस, त्यामुळे. आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स घालते, काजू बदाम बारीक चिरून घातलेले आहे, तुम्हाला जे आवडतील ते घालू शकता. तर यामध्ये मी मनुकाही घालणार आहेत, पण मनुका आधी नाही घालायच्या, थोडे काजू आणि बदाम थोडंसं परतले गेल्यानंतर घालायचं, कारण मनुका जे आहेत ना पटकन भाजल्या जातात आणि मग ते जास्त फुलतात. त्यामुळे आपण थोडंसं भाजून घेतल्यानंतर यामध्ये घालणार आहोत मनुका आणि थोडेसे सफेद तीळ. तर सफेद तीळ पण ना लगेच चटकतात, त्यामुळे सुरुवातीला घालू नका. थोडंसं हे ड्रायफ्रूट्स भाजले गेले की नंतर घालायचं. तर सफेद तीळ घातल्यानंतरही जास्त वेळ नाही, एक काही सेकंद परतल्यानंतर यामध्ये आता मनुका घालते. सांगितल्याप्रमाणे मनुका लगेचच भाजल्या जातात, त्यामुळे सर्वात शेवटी घालायचे. आता मनुका हे थोडंसं परतलं गेल्यानंतर यामध्ये मी घालते गूळ. तर तुम्ही म्हणाल गूळ आधी का, तर गूळ आता घातल्यामुळे का होतं, व्यवस्थित विरघळतो. तर इथे मी अर्धा कप गूळ घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. तुपामध्ये जर तुम्ही गूळ घालून त्यात वितळून नंतर खोबरं घातलात ना तर व्यवस्थित मिक्स होतो. नाहीतर कधी कधी काय होतं, व्यवस्थित जर गूळ तुम्ही मिक्स नाही केला तर त्याच्या कुठे कुठे गुठळ्या पण राहतात. त्यामुळे तुपामध्ये गूळ चांगलं वितळून घ्यायचे, पाणी वगैरे काही आपल्याला घालायचं नाही. जसं जसं गूळ गरम होत जाईल तसं तो आपोआप वितळत गेलेला आहे, बघू शकता. आता यामध्ये घालते मी 1 cup ओलं खोबरं, नारळ किसून घेतलेला आहे. त्याचा जो ब्राऊनवाला पार्ट असतो ना तो काढून टाकला आहे आणि असंच आपण किसून घेऊ शकता किंवा मोठ्या फोडी करून मिक्सरमध्येही घालून बारीक करून घेऊ शकता. आता हे खोबरं आणि गूळ आपल्याला चांगलं मिक्स करून थोडा वेळ भाजून घ्यायचं आहे. तर कमीत कमी फक्त 5 मिनटं, जास्त वेळ लागतही नाही, खोबरं लगेच भाजलं जातं. तर एकदम मध्यम गॅसवरती मी हे खोबरं आणि गूळ चांगला भाजून घेते.
जर तुम्ही काय होईल माहिती आहे, गुळाचं जास्त वेळ शिजवलात तर मग थोड्या वेळाने काय होतं, पाक जो आपला जो सारण आहे कडक होतं, त्यामुळे जास्त वेळ शिजवायचा नाही. 2-3 मिनटं गूळ वितळल्यानंतर खोबरं घातल्यानंतर चांगलं परतून घ्यायचं. आता यामध्ये मी थोडीशी साखरमध्ये वाटलेली वेलची घालते आणि थोडीशी जायफळ पावडर घालते. आता जायफळ पावडर आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल किंवा वेलची पावडरही नुसती घातला तरी चालेल. आता हेही मिक्स करून घेते. तर खोबरं आपलं व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे, जास्त वेळ लागत नाही. हे सारण बनवायला सुरुवातीपासून शेवटपर्यंत 5 मिनटं लागतात. आता हे बघा, खोबरं आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे, व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता हे सारण आपण काढून थंड करून घेऊया. तोपर्यंत आपण काय करायचं आहे, कढईमध्ये घ्यायचं आहे पाणी, 1 कप पाणी. तर ज्या कपाने आपण खोबरं घेतलं आहे ना त्याच कपाने मी 1 कप पाणी घेतलेलं आहे. त्याच कपाने सर्व साहित्य मोजून घ्यायचं, म्हणजे तुमचं प्रमाण परफेक्ट होतं. आता थोडंसं पाणी गरम झालं की यामध्ये घालायचं मीठ. तर कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये जर मीठ घातलात ना तर चवीला खूप भारी लागतो. जास्त नाही घालायचं, थोडंसं घालायचं. थोडंसं घालूया तूप. तुपामुळे काय होतं, आपले जे पीठ आपण भिजवणार आहोत ते नरमही होतं आणि त्याला चकाकी येते, त्यामुळे तूप थोडंसं घालायचं. आता हे बघा, पाणी चांगलं उकळलं गेल्यानंतर यामध्ये घालणार आहोत तांदळाचं पीठ. तर आपण जे रेग्युलर मार्केटमध्ये इझिली रेडीमेड मिळतं ना तेच घेतलेलं आहे, कुठलं असं स्पेशल पीठ बनवून वगैरे घेतलेलं नाही आहे. तुमच्याकडे जे भाकरीचं असेल तेही घेतला तरी चालेल, नुसतं भाकरीचं आपलं तांदळाचं पीठ असतं ना ते घ्या. आणि प्रमाण फक्त लक्षात ठेवा, 1 कप पाणी आणि 1 कपच पीठ घ्यायचं आहे, म्हणजे जेवढं पीठ घ्याल तेवढंच पाणी घालायचं आहे. पटापट मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच याला ना आपल्याला वाफवत ठेवायचं आहे. तर गॅस बंद करायची. बंद गॅसवरती आपण हे पीठ 5 ते 7 मिनटं वाफवत ठेवूया, म्हणजे पीठ चांगलं मुरलं जाईल आणि नरम पडेल. म्हणून पटकन लगेच याला आपण झाकून साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण पुढची कृती करून घेऊया. तर इथे बघा, मी घेतलेली आहेत हळदीची पानं. ही अशी मार्केटमध्ये तुम्हाला इझिली भाजीवाल्यांकडे वगैरे सहज मिळतात. ही स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि ह्या पानांमध्येच हे पातोळ्या बनवले जातात, त्यामुळे त्या पातोळ्यांना चव खूप छान येते. तर आता याचं आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही असेच डायरेक्टही एका पानाचे 2 पीसेस करूनही बनवू शकता. तर मी असे हे एक प्लेट ठेवलेली आणि त्यानंतर याच्याशी गोल कटिंग करून घेणार आहे. म्हणजे काय होतं, दिसायला सुंदर दिसतो, दुसरं काही नाही. तुम्हाला नसेल करायचं ही स्टेप तर नाही केलं तरी चालेल. सरळ तुम्ही एका पानाचे 2 भाग करून घ्या आणि त्यामध्ये पातोळ्या बनवायला सुरुवात करू शकता. तर मी हे प्लेट ठेवून असं गोल कटिंग करून घेते. तरी बघा, ही अशी पानं मी कट करून घेतलेली आहेत.
तर आता ही हळदीची पाने आपली कट करून झाल्यानंतर आपण जे कणिक भिजवून ठेवलं होतं, पीठ भिजवून ठेवलं होतं तांदळाचं, ते एका परातीमध्ये काढून घ्यायचं, कारण हे आपल्याला मळायचं आहे. आता हे खूप गरम आहे, कारण आपण पीठ उकळत्या पाण्यामध्ये घातलं त्यामुळे खूपच गरम आहे. 5 मिनिटात काय लगेच थंड होत नाही. त्यामुळे काय करायचं आपल्याला, हे लगेचच आपण हाताने मळायचं नाही आहे. तर सर्व एखादे ग्लास किंवा वाटी घेऊन असं पीठ मळून घ्यायचं आहे ना. यामुळे काय होईल, थोडं पीठ थंड होईल, यामुळे आपण हाताने ते मळू शकतो. यामुळे लगेचच तुम्ही हात लावू नका. असं बघा ग्लासाने असं ठेचून ठेचून घ्यायचं, कारण आपल्याला हे पीठ ना एकदम मऊ असं मळून घ्यायचं आहे. त्यामुळे ही स्टेप करणं ही खूप गरजेचं आहे. तर बघा आता पीठ थोडं थंड झालेलं आहे, आपण हाताने टच करू शकतो इथपर्यंत. आता हे हाताने चांगलं आपल्याला असं मळून घ्यायचं आहे. 2-3 मिनटं हे पीठ चांगलं मळून घेऊया. आता इथे तेल वगैरे काही लावायची गरज नाही, कारण आपण तूप घातलेलंच आहे, त्यामुळे हाताने फक्त असं मस्त मळून घ्यायचं आहे. जर मी दाखवलेल्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघू शकता पीठ चांगलं मळून घेतलेलं, मस्त मऊसूद असं पीठ झालेलं आहे. असंच आपल्याला गरज आहे पीठ, जसं आपण मोदकासाठी मळतो ना तसंच पीठ मळून घ्यायचं. एकदम मऊ पीठ मळलेलं आहे. आता हे पीठ आपलं मळून तयार झालेलं आहे. तर मी काय करणार आहे माहिती, याचे ना 3 भाग करून घेणार आहे. 3 भाग करून घ्यायचे, कारण आपण आज असं रंगीबेरंगी असे पातोळ्या बनवतोय. तुम्ही फक्त एका बिना कलर वगैरे घालताही एकाच रंगाचेही सफेद बनवू शकता. तर एकामध्ये थोडंसं मी घालते हळद, पिवळा कलर येण्यासाठी. तुम्हाला नाही आवडत असेल तर नाही घातला तरी चालेल. एकामध्ये थोडंसंच घालते फूड कलर, ग्रीन कलर घालते मी, किंवा फक्त तुम्ही हळद घालूनही बनवू शकता, जसं तुम्हाला आवडेल तसं करू शकता. तर मला थोडंसं असं रंगीबेरंगी बनवायचे होत्या, त्यामुळे मी थोडासा फूड कलर घेतला आणि त्यामध्ये एकदम थोडंसं घालूया पाणी आणि हे पीठ चांगलं आपल्याला मळून घ्यायचं आहे आता. यामुळे काय होईल, व्यवस्थित पाणी घातल्यामुळे कसं कलर व्यवस्थित मिक्स होईल. त्यामुळे मी यामध्ये थोडंसं पाणी घालून आता हे पीठ मळून घेते. बघा दोन्ही कलर आणि एक कलर आपण प्लेन ठेवणार आहोत. एक पूर्ण व्हाईट ठेवायचं आणि 2 कलर तुम्हाला आवडत असेल 2 किंवा 1 जसे कलर मध्ये करायचं असेल तसं करू शकता. तर हा हिरवा कलरही आपला तयार झालेला आहे. तिन्ही कलर आपले आहेत तयार. तर पुढे काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि हे जे आपण कलरफुल गोळे बनवून ठेवले होते त्याला थोडंसं असं लांबट आकार द्यायचा आपल्याला, जास्त नाही, थोडा अलगद असा हाताने लांबट करून घ्यायचा आहे. तर एकाच साईजचे आता आपण तिन्ही गोळे बनवून घेऊया. तर बघा एकाच कलर साईजचे मी बनवून घेते या पद्धतीने.
आता हे तिन्ही रोल आपण एकत्र करून घेणार आहोत आणि थोडंसं अजून लांब करूया, म्हणजे काय होईल, सर्व एक साईजचे होतील. हे बघा, जास्त लांब करायचे नाही, हलकासा आपण याला रोल करून घेतलेला आहे, थोडंसं लांबट केलं आहे. आता याचे मी दोन भाग करून घेणार आहे. तर सुरीच्या साहाय्याने आपण याचे दोन भाग करून घेऊया. आता आधी हा आपण एक भाग यूज करणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं आहे बघा, आपल्याला घ्यायचं आहे ते चकलीचा जो साचा येतो तो, त्याला मी आतून पूर्ण तेल लावून घेतलेला आहे. त्यानंतर ही शेवयांची जी प्लेट असते, शेवची प्लेट, ती घालून घेतलेली आहे. बारीकवाली असते ना ती घालायची आहे, जास्त जाडवाली नाही. आणि त्यानंतर हे जे पीठ आपण बनवून घेतलं होतं ते घालून घ्यायचे, व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे आणि याला बंद करून घेणार आहोत. आता हा साचा जो आहे व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे आपल्याला. बघा, साचा आपला बंद झालेला आहे, बंद करून घेतलेला आहे. त्यानंतर काय करायचं, आपण जे पाने आहेत गोल कट करून ठेवली होती ना, त्यामध्ये आपण ह्या पातोळ्या बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी साचा आपला गोल गोल फिरून याला पातळ अशी लेअर द्यायची आहे, जास्त जाड नाही. साईडने आतमध्ये यायचं, लक्षात ठेवा. पहिली सुरुवात साईडने करायची आणि नंतर आतमध्ये याला फिरवायचं आहे. जास्त लेअर द्यायची नाही, फक्त एकदाच फिरवायचं आहे, कारण पातोळ्या ज्या असतात ना ते एकदम पातळ असतात, त्यामुळे त्याला पातोळ्या म्हटलं जातं. तर त्या पातळच आपण ठेवणार आहोत. त्यानंतर आपण जे सारण बनवून घेतलं होतं ते भरून घ्यायचं आहे. थोडं जरा जास्तच घाला, मस्त लागतं चवीला, जास्त गोड लागल्यानंतर. आणि एक साईडने याला बंद करून घ्यायचं आहे हलक्या हाताने, आणि अजिबात दाबायचं नाही, नाहीतर आपण जे शेवया पाडल्या आहेत त्या एक कुस्करू शकतात एकमेकांमध्ये, त्याचा शेप बिघडू शकतो. फक्त खालच्या साईडने हलक्या हाताने दाबायचं, म्हणजे काय होईल, जॉईंट व्यवस्थित जॉईंट होतील. आणि अशी ही पाने दुमडून आपण बाकीचे ही ज्या पातोळ्या आहेत पटापट बनवून घेऊया. तर मी परत एकदा तुम्हाला दाखवते. सुरुवात साईडने करायची आहे आणि गोल गोल फिरवत आपल्याला मध्यभागी यायचं आहे. आता तुम्हाला किती मोठ्या साईजच्या हव्या, छोट्या साईजच्या हव्या, त्यानुसार तुम्ही ही पाने कट करून या पातोळ्या बनवू शकता. किती सहज सोपं आहे आणि झटपट होतात, जास्त वेळही लागत नाही. बघू शकता काही सेकंदामध्ये तुमच्या ह्या पातोळ्या बनवून तयार होतात. तर आता हे एक लेअर दिल्यानंतर मध्यभागी हे सारण भरायचं. तुम्ही म्हणाल की मग वाफवल्यानंतर सारण दिसतं, अशाही तुम्ही जर पातोळ्या पारंपरिक पद्धतीने बनवलात तरी त्या सारण थोडं हलकं फार त्याच्यामध्ये दिसतं, तर यामध्येही दिसणार, कारण एकदम पातळ बनवायचे असेल तर तुम्ही जाड लेअर दिलात तर मग ते खाण्यासाठीही चांगलं लागणार नाही. तर या पद्धतीने बघा आता आपण हे सर्व पातोळ्या ज्या आहेत बनवून घेतलेल्या आहेत. कढईमध्ये पाणी गरम केलेलं आहे, चांगली उकळी आल्यानंतर बघू शकता वाफ येते. त्यानंतरच चाळणीवरती आपण ह्या पातोळ्या अशा ठेवून घेणार आहोत.
तर एक वेळ जास्त ठेवू नका, 4-5च ठेवा, कारण व्यवस्थित वाफल्याही गेल्या पाहिजेत. तर मी फक्त 2 लेअर दिला आणि जास्त वेळही वाफायचं नाही, 5 मिनटं किंवा 7 मिनटं, जास्तीत जास्त 7 मिनटं ह्या वाफून घ्यायच्या आहेत, नाहीतर त्या चिवट होतील. तर बघू शकता 5-6 मिनटं झालेली आहेत. आपण चेक करूया. पातोळ्या बघा मस्त अशा आपल्या वाफल्या गेलेल्या आहेत. तर काढून घेऊया आपण. तर ह्या मी पातोळ्या काढून घेते आणि आपल्या गरमागरम अशा कलरफुल अशा आपल्या ह्या पातोळ्या रंगीबेरंगी तयार झालेल्या आहेत. किती सुंदर दिसत आहेत बघा. जर पारंपरिक पदार्थ थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवला तर खरंच दिसायला सुंदर दिसतो आणि खाण्यासाठीही मजा येते. तर नक्की बनवा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे काय होईल, माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. कारण माझ्या चॅनलवरती अशाच वेगवेगळ्या युनिक रेसिपी असतात, त्या तुम्ही पाहू शकता. तर नक्की बनवा या नागपंचमीला आणि एन्जॉय करा आपल्या फॅमिलीसोबत गरमागरम अशा ह्या पातोळ्या.